चौधरींच्या काट्यावरती 20 रुपये एक नंबरने कांदा गेला माझा.
तर मित्रांनो, हा कांदा सिंगल पत्ती आहे आणि कलर याचा जो कलर आहे तो म्हणजे फिकट कलर आहे, डाऊन कलर आहे. तर 2000 रुपये प्रति क्विंटल असा हा 15 ते 1 महिन्यापासून, कारण निर्यात पण नाही आहे, दुसरीकडे हवामान खराब आहे. आपल्या शेतकरी बांधवाचे जे कांदे आहेत, जे स्टॉक केलेले कांदे आहेत ते खराब होत आहेत, जवळपास सडत आहेत, त्याच्यामुळं जरा विषय गरम आहे. तर लाईव्ह बाजारभावामध्ये आपण बघितला होता, तर हा कांदा बघूया, 2000 रुपयापर्यंत असा हा कांदा गेलेला होता. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कांदा भरपूर मोठा आहे आणि विशेष म्हणजे वाळलेला कांदा आहे, साईज चांगली आहे. कोणताही कांद्याला याला एकही कांदा कुठं काजळे आलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही, कांदा 2000 रुपये प्रति क्विंटल असा सकाळी आपण लाईव्ह बाजारभावामध्ये बघितलेला आहे. बरं, हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघणार आहात, पण मी आता हा व्हिडिओ दुपारी म्हणजे लाईव्ह झाल्याच्या नंतरनं बनवतोय. कांदा आपण सकाळी लाईव्ह बाजारभावामध्ये बघितलेला आहात आणि ह्याच्यापेक्षा जरा कलरने आहे पण साईज लहान आहे. तो कांदा 1700 रुपये गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, साईजने लहान आहे पण त्याच्यापेक्षा कलरने जरा गडद आहे. तर हा 1700 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. तर इथं पुढं आझरबाई यांचा लिलाव जवळपास झालेला आहे, बघूया त्यांच्या लिलावामधला बाजारभाव.
950 रुपये राहुल. 12, 12.5, 12, 12.15, 12.75, 13.5, 13, 13, 1300 13, 1300, 13, 12 क्वालिटी 13, 1300 रुपये, 13.5, 13.5, 13.5 रे, 13.5 रे राहुल, 500, 600, 700 राहुल. अरे
1350 रुपये असा हा कांदा आता आझरबाई यांच्या लिलावामध्ये झालेला आहे. कांद्याची साईज लहान आहे आणि याच्यामध्ये काही कांदे बघू शकता तुम्ही काजळे आलेले कांदे आहेत. ओके, आणि याच्यापेक्षा साईजने जरा मोठा आहे, 1600 रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लाईव्हमध्ये बघितला होता 2200 रुपयेपर्यंत असा आपल्याला फक्त एखादो क्वचित वक्कल बघायला भेटलेला आहे. 22 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. एक नंबर कांदा, VIP कांदा म्हणजे सुपर मोठा कांदा लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेला आहे. बाकी तसं बघायला गेलं तर सरासरी एक नंबर बाजारभाव हा सोलापूर मार्केटमध्ये आज आपल्याला 18 रुपयेपासून 21 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
किती वक्कल होतं ते? पिशवी किती होत्या?
10.
10 पिशव्या.
10.
कसं एक नंबर गेलाय?
एक नंबरने गेला.
कसं गेलाय?
20 रुपये.
तुमचं नाव?
देवीदास मुरलीधर शेंडगे.
गाव?
राजेगाव.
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 अच्छा, तुमचं नाव मालक?
संदीप कदम, वाटलोज.
तुमचं?
शेखर शेंडगे, वाटलोज.
अशोक कदम, वाटलोज.
ओके. हां हां हां, नाव सांग.
अंबादास दगडू कुमकर.
दादासाहेब पठाडे.
तुमचं कसं गेलं एक नंबर सर्वांचं?